पुंडलिक रायांसाठी जर जगाचा चालक मालक जर येत असेल तर आपल्यासाठी येणार नाही का? आवाज द्या. भक्त पुंडलिकासाठी उभं राहिला विटेवरी, भक्त पुंडलिकासाठी उभं राहिला विटेवरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. तो भक्त पुंडलिका होता पापी आणि दुष्ट, आई बापाची केली सेवा सारे पाप झाले नष्ट. भक्ती पाहून भक्ताला आले भेटाय श्री हरी, भक्ती पाहून भक्ताला आले भेटाय श्री हरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी.
धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी.
वा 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 वा, जोरदार टाळ्या वाजवा दोघांसाठी. काय सांगितलं? तो भक्त पुंडलिक होत पापी आणि दुष्ट, आई बापाची केली सेवा सारे पाप झाले नष्ट. भक्ती पाहून भक्ताला आले भेटाय श्री हरी. ऐका बर का, पुढचं ते ते नका लक्षात घेऊ, भाव लक्षात घ्या. हा, आम्हाला पाहिजे सारं ते जाणून घ्यावे, असार ते जाताना बैठकीला तुम्ही सगळेजण हा जातात ना, मग लक्षपूर्वक ऐका. तिथं काय सांगितली? श्रवण भक्ती, मग तेच इथं पण करायचंय, लक्षपूर्वक ऐका. पुढं काय सांगितलंय? गणिका असणारी कान्होपात्रा, तिला सुद्धा त्या ठिकाणी जागा दिली. कोणी? भगवंतानी जागा दिली. लक्षपूर्वक ऐका. एका वेशीची मुलगी उजडन तिकडच उजडन चालतंय, झोपले का काय? धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी.
मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी.
वा वा.
पूर्ण म्हणले असते पण पूर्वक आहे का, इतकं सुंदर आहे, सगळ्यांना जागा दिली, मग आपल्याला देईल की नाही? आम्ही बसल्या बसल्या संसाराचं रडगाणं गात राहतो. फार सुंदर सांगितलं. अरे हा संसार इतका दुःखाचा आहे, सुख पाहता जवा एवढे दुःख प्रमाण जर सांगायला सुरुवात केली एवढं दुःख आहे. हा संसार दुःखमुळे लई आहे आता प्रमाण म्हणायला, इतकं दुःख इतकं दुःख आहे, उठता बसता कसं चाललंय, नाही नाही लई टेन्शन आहे. ऐका बरं का, ज्यांच्याकडे पैसा आहे ना तो सुद्धा सुखी नाही, आणि ज्याच्याकडे पैसा आहे तो सुखी नाही, ज्याच्याकडे नाही तो पण सुखी नाही. मग आपण जो परमार्थ करतोय, ज्याच्या हातामध्ये टाळ आहे, ज्याच्या गळ्यामध्ये माळ आहे ना, तो माणूस जगात सुखी आहे. कशाचीच अपेक्षा नाही, न धन दौलत पैसा अडका. जोरात वाजवा जोरात. मी माझ्या कीर्तन टपक्यास माळ घालते, हाय का कोणी? हाय की नाही? एक तरी वार बनवला पाहिजे, बरोबर आहे की नाही? लक्षपूर्वक ऐका. म्हणून आयुष्य इतकं सुंदर आहे. आपल्या मुलांना संस्कार दिले ना, अरे ज्या आई बापानं मुक्ताई, ज्ञानदेव, सोपानदेव या सगळ्यांना इथे त्या ठिकाणी इतके संस्कार संस्कार भारी दिले. बोलू नका मध्ये. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, जे खऱ्या अर्थानं मुलं त्यांच्यावरती चांगले संस्कार आहेत ना, ते संस्कारी मुलं देवाला सुद्धा आवडतात. कोण? लक्षपूर्वक ऐका. जगाच्या पाठीवरती स्वतःच कार्य झाल्यानंतर संत थांबण्याची आवड निर्माण करत नाही. माऊली ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी ग्रंथामध्ये एक वर्णन केलेलं आहे. जगस्पृहास्पद एक सार्वभौम पद न मरणे हे निर्विवाद जगा पडिये. शास्त्र काय सांगतं, इथं बसलेले सगळेजण कुणाला फुग्यांकडे बघायला आवडतं, कोणाला तिथं पाठीमागं जेवणाकडे बघायला आवडतं, कोणाला काय आवडेल सांगू शकत नाही, हाय की नाही? ज्याची त्याची आवड भिन्न भिन्न स्वरूपाची. माऊली ज्ञानोबाराय कित्येक वर्षांपूर्वी सांगतात सगळ्यांना सगळं आवडतं, पण मरायला झोपली का काय? मरायला आवडतं? नाही आवडत. न मरणे हे निर्विवाद जगापडी. सगळ्यांना सगळं आवडतं, पण आम्हाला नेमकंच मरणाची भीती वाटते. अरे मरण आलं ना जरी तरी आम्ही घाबरलं ना पाहिजे. लक्षपूर्वक आहे का? आपण मरायला घाबरतो. एम एच पंच्याऐंशीच म्हातारं काय म्हणतं लेकाला, ऐक नातवंडाकडे जातो, तुझ्या बापाला सांग दोन सलाईन बर, म्हणजे मी जरा ठणठणीत. म्हणजे जगण्याची आवड आहे, इतकं जगू वाटतं, मरणच आवडत. आपल्याला असं वाटतं मरणच.